श्री साईबाबा मंदिराचा 38वा वर्धापन दिन सोहळा 23 नोव्हेंबर 2024 ते 25 नोव्हेंबर 2024 या कालावधीत भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ठाण्यासह आसपासच्या भागातील शेकडो भक्तांनी सहभाग नोंदवून श्रद्धा आणि भक्तीचे दर्शन घडवले. कार्यक्रमाची सुरुवात शनिवारी सकाळी 4:30 वाजता काकड आरती, साईबाबा मूर्तीला अभिषेक, आरती तसेच 7:30 वाजता श्री दत्तयाग यज्ञाची सुरुवात करून झाली. भक्तांनी मोठ्या संख्येने येथे हजेरी लावून या पवित्र यज्ञामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर लाडू प्रसाद वाटप करण्यात आले, ज्यामध्ये भक्तांनी आनंदाने भाग घेतला. सकाळी 9:30 वाजता झालेल्या गायन, भजन आणि कीर्तन कार्यक्रमाने वातावरणात भक्तिरसात न्हावून निघाले. या उत्सवाचे आयोजन श्री साईनाथ सेवा समितीच्या सक्रिय सहभागाने आणि प्रमुख सल्लागार श्री संजय केळकर, अध्यक्ष मंगेश नईबागकर आणि इतर सदस्यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सदर उत्सवाला साई भक्तांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने दर्शन व लाडू प्रसादाचा लाभ घ्यावा, असं आवाहन श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी केले.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अध्यक्षो महाशोकप्रदानवृत महाबलाहो कनकाङ्गदे गुह्यो सर्वोऽमृतः अजो महारस.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा 38वा वर्धापन दिन असून आज वर्धापन दिनाचा प्रथम दिन असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बळीभाई नईबागकर यांना अभिवादन करून आज कार्यक्रमाचा प्रथम दिन सुरुवात झालेली आहे. बळीभाईंच्या जाण्यानंतर आमचे संस्थेचे साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होत असून आज पहाटे बाबांची काकड आरतीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मंगल स्नान झालेलं आहे. आता आज दिनांक 23 रोजी सकाळी 8:30 वाजता श्री दत्तयाग यज्ञ जनकल्याणार्थ आजपासून सुरुवात होणार असून त्यानंतर बाबांचा जवळजवळ 3 दिवस हा जनकल्याणार्थ याग चालू राहणार असून त्यानंतर दुपारी 3 वाजता बाबांची पादुकांचे पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरातून निघणार असून त्यानंतर वर्तकनगरमध्ये संपूर्ण परिसरामध्ये विद्युत रोषणाई केलेली असून वर्तकनगरच्या प्रवेशद्वारावर, वर्तकनगरच्या नाक्यावरती प्रवेशद्वार तयार करण्यात आलेले आहे. जवळजवळ आज संपूर्ण महाराष्ट्रातून, ठाणे जिल्ह्यातून, मुंबईमधून साई भक्तांची आज मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी रांगा लागतील आणि आज त्यांना या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला जवळजवळ 15 टन लाडू तयार केलेले आहेत. 15 टन लाडू म्हणजे जवळजवळ 5 ते 6 लाख लाडू तयार होणार असून प्रत्येक भक्ताला प्रसादरूपी 2 लाडू आज सकाळी 7:30 नंतर साईबाबांची आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटला जाणार आहे. सर्व साई भक्तांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती करीन की साईबाबांचे दर्शन घ्यावे आणि प्रसादाचा लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.